शिवाजी महाराजची जयंती होती. अचलपूर परतवाडा शहरात मोठ्या आनंदात ते जयंती साजरी केली गेली. आता छत्रपती शिवाजी महाराजचा कार्यक्रम मतलब मावळे, त्याच्यानंतर त्याचे शस्त्र आयुध असं काहीतरी प्रदर्शन या पोरांनी केलं. पण या बाबतीत आज अचलपूर पोलीस स्टेशनने एक विचित्र असं पाऊल उचललं आहे. या ठिकाणच्या 5-6 पोरावर गुन्हे दाखल करून ते अंदर आतमध्ये तुम्ही पाहत असाल की पोलीस स्टेशन हे तुम्हाला पाठीमागे दिसून आलं, या पोलीस स्टेशनमध्ये अंदर त्याच्यावर काहीतरी गुन्हे दाखल करून अटक केल्याची प्राथमिक माहिती येते. त्याचा निषेध म्हणून अचलपुरातले समस्त हिंदू समाजाचे जे तरुण आहेत या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात जमा झाले आहेत तुम्ही इथं पाहू शकता. शेकडो जे तरुण आहेत सध्या या पोलीस स्टेशनच्या बाहेर थांबले आहेत आणि त्याचं असं म्हणणं आहे की आमचे जे पोरं आहेत त्याला तुम्ही सोडा, कारण छत्रपती शिवाजी महाराजची कालची जयंती होती आणि प्रत्येक ठिकाणी महाराज जयंती म्हटली की तो वेगळा जल्लोष, वेगळा आनंद असते, पण त्या आनंदावर त्याचं एका प्रकारचं विरजण पडलं आहे. अचलपूर पोलीस स्टेशननं हे नेमकं पाऊल कसं काय उचललं? कारण कोणतीही गोष्ट जर करायची म्हटली तर त्याच्यावर थोडा विचार करायला पाहिजे, याच्या पाठीमागे काय राजकारण घडत आहे हे अजूनपर्यंत तर मला काही माहित नाही आहे, तुम्हाला सांगतो मी. पण या गोष्टीचा निषेध करायसाठी या अचलपुरातले समस्त हिंदू जे तरुण आहेत हे एकत्र आले, या गोष्टीचा ते निषेध व्यक्त करतात. विशेष म्हणजे या संपूर्ण ज्यावर या ठिकाणचे हिंदुत्ववादी प्रेमी काही आत जे अंदर साहेब बसले आहेत याच्यासोबत चर्चा चालू आहे त्याची, ते बाहेर आल्यावर त्याची याच्यावर काय प्रतिक्रिया भेटते ते आपण जाणून घेऊ. तुम्ही जर अचलपूर पोलीस स्टेशनच्या बाहेरचे दृश्य जर पाहत असाल तर हजारो जे तरुण आहेत या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत. याही बाजूनं मोठ्या प्रमाणात तरुण आहेत आणि साऱ्या बाजूने हे तरुण जमा झाल्याच्यानं सध्या पोलीस स्टेशनच्या बाहेर लय मोठ्या प्रमाणात सध्या गर्दी दिसत आहे. कालचा असणारा विषय लय मोठा होऊन बसला आणि ज्या पद्धतीनं त्या पोराला सध्या पोलीस स्टेशनमध्ये घेतला आहे त्याचा निषेध या ठिकाणचे हे तरुण जे पोरं आहेत समस्त हिंदू समाजाचे पोरं एकत्र जमा झाले असल्याचे चित्र सध्या अचलपूर पोलीस स्टेशन जे देवळीवरचं मुख्य पोलीस स्टेशन आहे अचलपूर शहरातलं, त्या ठिकाणून सध्या हे बातमी तुमच्यापर्यंत येत आहे. आणि साऱ्याचं असं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजची जयंती आहे त्याच्यात गोष्टी तसं व्हायला नाही पाहिजे, कारण महाराजाचं काम जर म्हटलं तर महाराज ते शस्त्रसंपन्न असे राजाधिपती होते, पण त्या बाबतीत जर मावळ्यान त्या पद्धतीचं जर काहीतरी एखादं प्रदर्शन जर केलं असेल तर हा काही खूप मोठा विषय नव्हता. पण त्या विषयाच्या पाठीमागं नेमकं कोणतं राजकारण आहे हे अजूनपर्यंत काही मला समजून नाही राहिलं म्हटलं भाऊ. तर माझ्यासोबत या साऱ्या जो प्रकार घडला याच्यावर माहिती सांगण्यासाठी अभयदादा आहेत. अभयदादा, नेमकं काय प्रकरण झालं आणि तुम्ही कोणत्या प्रकारची चर्चा सध्या ठाणेदार साहेबांसोबत केली आहे?
काल छत्रपती शिवाजी महाराजची तिथीनुसार रॅली शहरात निघाली आणि अतिशय शांतते पद्धतीनं ही रॅली अचलपूर शहरात निघाली. रॅली ज्यावेळी झेंडा चौकात गेली, रॅलीमध्ये शिवरायाचे मावळे म्हणून काही लोकांनी जे हे केलं होतं, घोड्यावर बसून मावळे होते आणि सहज आहे की शिवरायाचे मावळे हातात तलवार ठेवणारच आहे, परंतु एवढ्या शांततेनं रॅली झाल्यावर सुद्धा आज पोलीस प्रशासनानं ज्या पद्धतीनं तडकाफडकी 11 लोकांवर गुन्हे दाखल करून LCBच्या माध्यमातून त्यांना उचलण्यात आलं आणि सध्या ठाण्यात डांबून ठेवण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे रॅली काढणं या देशात सध्या परिस्थितीत गुन्हा असं वाटून राहिलं की आपल्या शहरात गुन्हा झालेला आहे. ठीक आहे, वेपन वापरायला नव्हते पाहिजे किंवा पण रॅलीत ज्यावेळेस ह्या आखाड्याला रजिस्ट्रेशन आहे यांचं, त्यांना ते लाठीकाठी तलवारबाजीचं यांचं रजिस्ट्रेशन आहे, त्यांना तशी अथॉरिटी आहे. परंतु तरी सुद्धा आज ज्या पद्धतीनं गुन्हे दाखल करून डांबण्यात आलं, यानंतर छत्रपती शिवाजी महाराजची या देशात रॅली काढणं गुन्हा होईल काय अशी शक्यता दर्शवायला हरकत नाही. माझी शासनाला एवढीच विनंती आहे की ठीक आहे, चूक झाली, गुन्हा दाखल झाला, इथपर्यंत ठीक आहे, पोलीस प्रशासनाने आपलं काम केलं, परंतु बेलेबल ऑफेन्स असल्यावर सुद्धा पोलीस प्रशासन या जे हे जे अंदर आहे यांना बेल देऊन नाही राहिले, हे अतिशय अन्यायकारक आहे.
घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अचलपूर पोलीस स्टेशनात तुम्ही पाहत असाल तर ॲडिशनल जे पोलीस कर्मचारी बोलावले आहेत, कारण त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं अचलपूर शहरातली हिंदुत्ववादी तरुण एकत्र झाले आहेत. या संपूर्ण प्रकरणाची व्याप्ती वाढू नये किंवा नंतर काही मॅटर होऊ नये यासाठी तुम्ही जर पाहत असाल अंधारात का होईना तुम्हाला दिसत असेल की additional police staff Achalpur police station या ठिकाणी सध्या रवाना झाला म्हणजे दाखल झाला आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल की एक शस्त्र सज्ज असे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी दाखल झाला. एक तर अचलपूर शहर जर म्हटलं तर एकदम संवेदनशील शहर आहे आणि हा मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी पोलीस ताफा आल्याच्यानं काय नेमकं वातावरण आहे ते काही समजून नाही राजीव मला तर. या संपूर्ण प्रकरणावर काही हिंदुत्ववादी संघटनेचे नेते अभयदादा या ठिकाणी होते आणि सध्या चर्चा केली आहे. सर्व ज्या हिंदुत्ववादी संघटनाचे कार्यकर्ते आहेत हे अचलपूर पोलीस स्टेशन मध्ये आले होते. तुम्ही या पाठीमागे पाहू शकता. एकूण ह्या गोष्टी आता माझ्यासोबत ॲडव्होकेट प्रमोद सिंगजी गडरेल आहेत. गडरेलजी, मला एक सांगा की असं जर होत असेल आणि असं जर तडकाफडकी पोराला उचलल्या जात असेल तर हे राज्य होतं, मला विचारच पडला या गोष्टीचा. तर
हे पहा, घडली घटना ती घडायला नव्हती पाहिजे, परंतु पोलिसांनी काल शिवजयंतीच्या त्या उत्सवाच्या दरम्यान अचानकपणे ही कारवाई केली. आम्हाला FIR झाल्यानंतर कळालं, परंतु ठीक आहे, आता साहेबांनी शब्द दिलाय 11:30 वाजेपर्यंत म्हणजे एक तासाभरात सर्व मुलांना ते सोडत आहेत आणि पुढची काही कायदेशीर प्रक्रिया ती आम्ही पूर्ण करून घेऊ.
पण मला एक सांगा, आता छत्रपती शिवाजी महाराजची जयंती आहे राजीव, आता झाकी म्हणून किंवा रजिस्ट्रेशन असणाऱ्या व्यायामशाळेचे कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी तलवार दाखवली, जंग असते तलवार होती म्हणते, असं मला माहित झालाय. आता काय म्हणजे हे तर गोष्ट कोणीतरी ठिकाणी एका प्रकारची निषेधात्मकच आहे ना बा.
आता ज्यावेळी घटना घडली त्यावेळी मी प्रत्यक्षात त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो, त्याच्याबद्दल मी संपूर्ण माहिती घेऊन आपणास आणि जनतेला कळवतो.
तर एकूण या संपूर्ण प्रकरणाबद्दल या ठिकाणी हिंदुत्ववादी असणारे संघटनेचे काही नेते या ठिकाणी आले होते. तर माझ्यासोबत सुधीर भाऊ रशिया. सुधीर भाऊ, कोणत्या प्रकारची तुम्ही चर्चा केली आणि सध्या म्हणजे फायनल डिसिजन काय झालं थोडंसं सांगा मला.
या ठिकाणी संपूर्ण पोलीस प्रशासन सहकार्य करण्यास तयार आहे आणि सकारात्मक चर्चा या ठिकाणी झाली आणि थोड्याच वेळात आपल्याला अपेक्षित या ठिकाणी निर्णय मिळेल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
हा भाऊ, हा आलोच आलो, 2 मिनिटात आलो. हा हा हा.
तर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की काय छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जे कार्यक्रम झाला, जे तलवारीचा काही खेळ दाखवला गेला, तर त्यानिमित्त या ठिकाणच्या अचलपूर पोलीस स्टेशनच्या अकरातीत या ठिकाणी गुन्हे दाखल केले गेले. 11 पोरांवर गुन्हे दाखल केले गेले. त्यातल्या 5-6 पोराला या ठिकाणी उचललं गेलं. त्यातले 2-4 जण मला नाव आठवतात. तो एक गुलक्ष नावाचा पोरगा आहे, लव्हाळे आहे, त्याच्यानंतर एक श्याम नावाचा पोरगा आहे. असे मला पर्टिक्युलर नाव नाही आठवून राहिले, पण या सर्व याच्यावर सध्या गुन्हे दाखल केले असून या ठिकाणची हिंदुत्व संघटना या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सांगितलं की सदर प्रकरण अत्यंत निषेधार्थ आहे. पण त्यापेक्षा महत्वाची गोष्ट अशी की या ठिकाणी हिंदुत्वाचे तरुण आहेत हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिले. शेवटी पोलीस प्रशासनानं सांगितलं आहे की त्याला आम्ही 11:30 वाजे लोक सोडतो, पण काय माहित बा सोडतात का नाही सोडत. पण कालच्या झालेल्या उलच्या गोष्टीच्या ना सध्या अचलपुरातलं वातावरण की नाही पोझिशन टाईट झाली आहे म्हटलं भाऊ.